Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर मंगळवारी सायंकाळी झालेल्या एका टँकर अपघातामुळे प्रशासनाची मोठी धावपळ उडाली आहे. खंडाळा घाटातील आडोशी बोगद्याजवळ प्रोपोलिन गॅस वाहून नेणारा टँकर पलटी झालाय. त्यातून होणाऱ्या गॅस गळतीमुळे सुरक्षिततेचा मोठा प्रश्न निर्माण झालाय. यामुळे मुंबईकडे जाणारी वाहतूक विस्कळीत झाली आहे. त्यामुळे प्रवाशांचे प्रचंड हाल होत आहेत.
मी लातूरहून आलेलो आहे. माझ्या मित्राला घेऊन आलोय कारने. कॅन्सर पेशंट आहे. मुंबईला टाटा हॉस्पिटलला जात आहे. सकाळी 8 वाजता मला पोहोचायचं होतं. रात्री मी 10 वाजता लातूरहून निघालेलो आहे. परत पहाटे 4 वाजल्यापासून मी इथं ट्रॅफिकमध्ये अडकलो आहे. सकाळी 8 वाजता मला पोहोचायचं होतं, मी आता तिथं पोहोचू शकत नाही.
मी रात्री 3 पासून अडकलेला आहे. माझी गाडी इर्टिका आहे. एअरपोर्टचा कस्टमर घेऊन चाललो होतो. कस्टमर पण आरडत आहे, मला फ्लाईट माझी मिस होईल असं. तर मी म्हणलं बाबा पर्याय नाही, काय ट्रॉफिकमुळं कोणच काय करू शकत नाही. ह्यांनी काहीतरी ट्रॉफिकचा तोडगा काढायला पाहिजे. एक साईड तरी सिंगल लाईन किंवा मोठ्या गाड्या थांबवून जे अत्यावश्यक सेवा आहे, आपल्या मागे कुठे ॲम्ब्युलन्स आहे, बाहेर गावून लातूरून पेशंट घेऊन आलेला आहे, तरी काहीतरी त्यांनी करायला पाहिजे. आता बरेच जण या लाईनमध्ये सगळे अडकलेले आहेत.
मी 4 वाजल्यापासून उभा आहे. मी बीडवरून निघलेलो आहे. माझी गोल्डन ट्रॅव्हल्स आहे. मला माझा हा टायमिंग जे जे हॉस्पिटलचा आहे. माझ्या गाडीत कस्टमर पण असतात कधी कधी.
घडलं असं की मंगळवारी 3 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 5:15च्या सुमारास पुण्याहून मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या एका अवजड टँकर चालकाचं नियंत्रण सुटलं आणि तो पलटी झाला. या टँकरमध्ये अत्यंत ज्वलनशील असा प्रोपोलिन गॅस होता. टँकर पलटी होताच गॅसची गळती सुरू झाली. गळती होत असलेला गॅस अत्यंत ज्वालाग्राही असल्याने मोठी दुर्घटना घडू शकते. ही जोखीम लक्षात घेऊन घटनास्थळी केमिकल एक्सपर्टचे विशेष पथक पाचारण करण्यात आले.
आता आम्ही पुन्हा नव्याने प्रयत्न सुरू केलेले आहेत. काल संध्याकाळी ही घटना घडली होती. काल संध्याकाळी संध्याकाळपासून रात्री साधारणतः 4 वाजेपर्यंत आपण प्रयत्न केलेले आहेत, परंतु ती केस थांबलेली नाही आहे. आणि आता पुन्हा नव्याने वेगळ्या पद्धतीने तंत्रज्ञांची सल्लामसलत करून आम्ही आता प्रयत्न करत आहोत. थोड्या प्रमाणात यश आलेले आहे, परंतु त्याला पूर्णत्व कधी येईल हे नेमकं सांगता येणार नाही आहे. आणि या ठिकाणी नेमकी ज्या यंत्रणा आहेत त्या यंत्रणा सक्षमरित्या इकडे आम्हाला पोचत नाही, त्यामुळे थोडासा प्रॉब्लेम आलेला आहे. NDRF आहे, NDRF या ठिकाणी आलेली आहे, एमची टीम आहे, टाटाची टीम आहे, खोपोली नगर परिषदेची टीम आहे, मेक इलेक्टचे सर्व तंत्रज्ञ या ठिकाणी आहेत.
हे पथक अत्याधुनिक उपकरणांच्या सहाय्याने टँकरमधील गळती रोखण्याचे प्रयत्न करत आहेत.
एक्सप्रेसवेला आडोशी बोगदा या ठिकाणी प्रोपेलिन गॅसचा जो टँकर पलटी झालेला आहे, तर त्या अनुषंगानं त्यातून गॅसेसचं लिकेजचं प्रमाण वाढलेलं आहे आणि त्याकरता मुंबई लेन पूर्णपणे बंद करण्यात आलेली आहे आणि त्यामुळं वाहतूक कोंडी झालेली आहे. तर पुणा लेनची जी बाजू आहे ते पूर्ण खालापूर टोल प्लाझा इथंपर्यंत वाहतूक कोंडी गेलेली आहे आणि जी पुण्याची बाजू आहे तर ती पूर्णपणे 10 ते 12 किलोमीटर लांब गेलेली आहे वाहतूक कोंडी. तर याकरता मी सर्वांना आवाहन करतोय की या ठिकाणी हे गॅस लिकेजचं प्रमाण कमी होऊन त्याचं पूर्ण समस्या म्हणजे पूर्ण दुरुस्त होण्यापर्यंत आपल्याला वाहतूक कोंडीचा सामना करावा लागणार आहे. याकरता मुंबईला जाणारी जी पुण्याहून जी वाहतूक आहे ती जर ताम्हिणी घाट मार्गे जर मुंबई आणि त्यासोबत इकडून कर्जत मार्गे थोडक्यात जर मुंबईला ठाणेकडे जर वाहतूक चालू केली तर निश्चितपणे त्याचा फायदा होणार आहे आणि शक्यतो या ठिकाणी वाहतूक कोंडी आणखी थोडे तास चालण्याची शक्यता आहे. NDRF team आणि त्यानंतर इथं जे अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी जी टीम आणि त्यासोबत BPCL team, या तिन्ही टीम या ठिकाणी कार्यरत आहेत. त्यांच्याकडनं शर्थीचे प्रयत्न चालू आहेत. लवकरात लवकर याचं समस्या सुटू शकेल अशी अपेक्षा व्यक्त करतो.
प्रवाशांना चांदणी चौक, ताम्हिणी घाट असं रायगड मार्गे मुंबईसाठी प्रवास करण्याचं आवाहन केलं जातंय. तसेच आळेफाटा, माळशेज घाट, ठाणे या मार्गेही मुंबईसाठी प्रवास करण्याचं आवाहन केलं जातंय. Mumbai Tak bureau report.